नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Vinayak Computers या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रेल्वेमध्ये निघालेली नवीन वेकेन्सी. ही vacancy Dedicated Freight Corridor Corporation of India Limited ह्या ऑर्गनायझेशनद्वारे सुटलेली आहे आणि ह्याच्यामध्ये एम टी एस, एक्झिक्युटिव्ह आणि ज्युनियर एक्झिक्युटिव्ह असे पोस्ट आहेत. आणि ह्याची ॲप्लिकेशन फॉर्म अठरा एक दोन हजार पंचवीस, म्हणजे ही ऑलरेडी स्टार्ट झालेली आहे आणि ह्याची लास्ट डेट सोळा दोन दोन हजार पंचवीस आहे. <clears throat> त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सहाशे सहाशे बेचाळीस वेकेन्सी आहेत आणि ही ऑल इंडिया वेकेन्सी आहे. त्याच्यानंतर करेक्शन विंडो ओपन होणार आहे तेवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. त्याच्यानंतर आपण सिलेक्शन प्रोसेस पाहूया. ह्याच्यामध्ये टोटल तीन स्टेज आहेत. First first stage computer based test आहे. त्याच्यानंतर सेकंड स्टेज ही ही कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे आणि थर्ड ही फिजिकल एफिशियन्सी टेस्ट आहे आणि त्याच्यानंतर डी व्ही आणि मेडिकल आहे. आपण आता पाहूया पोस्टनुसार, म्हणजे कोणकोणते स्टेज आपल्याला आहेत आणि कोणकोणते नाहीत. फर्स्ट आहे junior manager. C B T one हे ज्युनियर मॅनेजरसाठी C B T one, C B T two असणार आहे आणि पी ई टी नसणार आहे आणि डी व्ही आणि मेडिकल असणार आहे. त्याच्यानंतर एक्झिक्युटिव्ह सिव्हिलसाठी C B T one, C B T two असणार आहे, पी ई टी नसणार आहे आणि डी व्ही आणि मेडिकल असणार आहे. त्याच्यानंतर एक्झिक्युटिव्ह इलेक्ट्रिकसाठी इलेक्ट्रिकलसाठी C B T one, C B T two असणार आहे आणि पी ई टी नसणार आहे. त्याच्यानंतर डी व्ही असणार आहे आणि मेडिकलही असणार आहे. त्याच्यानंतर एक्झिक्युटिव्ह एस अँड टीसाठी सी बी टी वन आणि सी बी टी टू असणार आहे आणि पी ई टी नसणार आहे, डी व्ही आणि मेडिकल असणार आहे. त्याच्यानंतर एम टी एससाठी ही पाचही स्टेप्स असणार आहेत: C B T one, C B T two, P E T, D V आणि मेडिकल. त्याच्यानंतर आपण पाहूया फर्स्ट स्टेज सी बी टीमध्ये कोणकोणते सिलेबस आहेत, सब्जेक्ट्स आणि नंबर ऑफ क्वेश्चन्स किती आहेत. त्याच्यामध्ये मॅथमॅटिक्स आणि न्युमेरिकल ॲबिलिटीमध्ये तीन क्वेश्चन्स आहेत. त्याच्यानंतर जनरल अवेअरनेसचे पंधरा क्वेश्चन्स, जनरल सायन्सचे पंधरा questions, logical reasoning and general इंटेलिजन्समध्ये तीस questions, knowledge about railways and D F C I I एलमध्ये दहा क्वेश्चन्स असणार आहेत. असे टोटल शंभर क्वेश्चन्स असणार आहेत आणि ह्याच्यासाठी नव्वद मिनिट असणार आहे. त्याच्यानंतर सेकंड स्टेज सी बी टीमध्ये एकशे वीस क्वेश्चन्स असणार आहेत आणि ह्याचं टायमिंग एकशे वीस मिनिट असणार आहे आणि सिलॅबस हा सेम सी बी टी वनचा असणार आहे. त्याच्यानंतर आपण एजचं पाहूया. एज लिमिट एक सात दोन हजार पंचवीसपासून काउंट होणार आहे आणि ह्याच्यामध्ये क्रायटेरिया आणि एज लिमिट पाहूया. मिनिमम एज हे अठरा असणार आहे आणि maximum age for M T S हे तेहतीस असणार आहे आणि ऑदर अदर पोस्टसाठी तीस एस एज असणार आहे.
हे जनरलसाठी असणार आहे. त्याच्यानंतर एस सी एस टीसाठी आपण पाहूया. S C S T S T age for M T एससाठी अठरा ते अडतीस एज असणार आहे. S C S T age for other पोस्टसाठी अठरा ते पस्तीस असणार आहे एज. त्याच्यानंतर ओ बी सीचं एज पाहूया. O B C age for M T S अठरा ते छत्तीस असणार आहे. त्याच्यानंतर O B C age for other post म्हणजे दुसऱ्या पोस्टसाठी अठरा ते तेहतीस एज असणार आहे. त्याच्यानंतर आपण सॅलरी पाहूया. सॅलरी ही एकोणीस हजार एकोणीस हजार ते एक लाख साठ हजारपर्यंत आपली सॅलरी असणार आहे. ही आपल्या पोस्टनुसार सॅलरी असणार आहे. त्याच्यानंतर आपण पाहूया post wise vacancies. Multitask staff multitasking staff M T S हे अनरिझर्वसाठी एकशे चौऱ्याण्णव, एस सीसाठी सत्तर, एस टीसाठी बत्तीस, ओ बी सीसाठी एकशे बावीस, ई डब्ल्यू एससाठी फोर्टी सिक्स आणि टोटल असे चारशे चौसष्ट एम टी एसची वेकेन्सी आहे. त्याच्यानंतर ज्युनियर मॅनेजर फायनान्स, याच्यामध्ये अनरिझर्वचे एक पोस्ट, एस सीची शून्य, एस टीची शून्य, ओ बी सीची दोन, ई डब्ल्यू एसची शून्य असे तीन टोटल वेकेन्सी आहे. त्याच्यानंतर एक्झिक्युटिव्ह सिव्हिलसाठी अनरिझर्वमध्ये सोळा, एस सीमध्ये पाच, एस टीमध्ये तीन, ओ बी सीमध्ये नऊ, ई डब्ल्यू एसमध्ये तीन अशी टोटल छत्तीस वेकेन्सी आहे. त्याच्यानंतर एक्झिक्युटिव्ह इलेक्ट्रिकलमध्ये अनरिझर्वचे अठ्ठावीस, एस सीचे अकरा, एस टीची पाच, ओ बी सीची चौदा, ई डब्ल्यू एसची सहा, टोटल अशी चौसष्ट वेकेन्सी असणार आहे. त्याचा ना त्याच्यानंतर एक्झिक्युटिव्ह एस एन टीमध्ये अनरिझर्वची अठ्ठावीस वेकेन्सी आहे, एस सीची नऊ, एस टीची सात, ओ बी सीची तेवीस, ई डब्ल्यू एसची आठ अशी टोटल पंच्याहत्तर वेकेन्सी आहे. टोटल सगळी मिळून सहाशे बेचाळीस वेकेन्सी आहे. त्याच्यानंतर आपण एलिजिबिलिटी क्रायटेरिया पाहूया. तुम्ही इथे पाहू शकता, नाहीतर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. तुम्हाला थोडक्यात सांगायचं म्हणजे तर ज्युनियर मॅनेजरसाठी सी ए आणि सी एम ए पाहिजे. त्याच्यानंतर एक्झिक्युटिव्ह सिव्हिलसाठी three years of diploma in civil engineer आणि त्याच्यानंतर ह्या इंजिनियरची गरज आहे आपल्याला. त्याच्यानंतर बी ई बी टेक किंवा B S C engineering with minimum sixty percent marks आपल्याला पाहिजे एक्झिक्युटिव्ह सिव्हिलसाठी. त्याच्यानंतर एक्झिक्युटिव्ह एक्झिक्युटिव्ह इलेक्ट्रिकलसाठी तीन वर्षाचा डिप्लोमा आणि ह्याच्यानंतर आपण ह्या प्रकारची इंजिनिअरिंगची पोस्ट पाहू शकता, म्हणजे ह्या प्रकारच्या डिग्री आपल्याला लागणार आहेत. नाहीतर आपल्याला B E B Tech B S C engineering with minimum sixty percent marks पाहिजे एक्झिक्युटिव्ह इलेक्ट्रिकलसाठी. त्याच्यानंतर आपली एक्झिक्युटिव्ह सिग्नल आणि टेलिकॉमसाठी three year three years three years of diploma in electrical आणि त्याच्यानंतर ह्या प्रकारच्या डिग्र्या आपल्याला कोणतीही डिग्री आपण झाली तर आपण ह्या वे पोस्टसाठी अप्लाय करू शकता किंवा B E B Tech B S C engineering with minimum sixty percent marks असेल तरीही अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर multitask staffing staff M T S ह्याच्यासाठी आपल्याला tenth pass tenth pass plus I T I झाला असेल तर तुम्ही ह्या मल्टीटास्क स्टाफसाठी अप्लाय करू शकता आणि ह्याच्यासाठी मिनिमम सिक्स्टी पर्सेंट मार्क्स लागणार आहेत.
त्याच्यानंतर आपण फिजिकल एफिशियन्सी टेस्ट ह्याच्याबद्दल पाहूया, म्हणजे पी ई टी. ह्याच्यामध्ये मेल कॅन्डिडेटसाठी आपल्याला should be able to lift any and carry thirty five K G weight for a distance of hundred meters in two minutes in one chance without putting the weight down. म्हणजे आपल्याला पस्तीस के जी वेट घेऊन शंभर मीटर रनिंग करायचं आहे ते दोन मिनटात आणि आपल्याला फक्त एकच चान्स भेटणार आहे. त्याच्यानंतर should be able to run for a distance of one thousand meter in four minutes and fifteen second in one chance. त्याच्यानंतर आपल्याला एक किलोमीटर पराय पळायचं आहे ते चार मिनिट पंधरा सेकंदमध्ये आपल्याला पळावं लागणार आहे आणि फक्त आपल्याला एकच चान्स भेटणार आहे. त्याच्यानंतर फिमेल कॅन्डिडेटसाठी should be able to lift and carry twenty K G weight way of weight for a distance of hundred meters in two minutes in one chance without putting the weight down. म्हणजे ह्याच्यासाठी लेडीजसाठी ट्वेंटी के जी वेट घेऊन शंभर मीटर रनिंग करायचं आहे ते फक्त दोन मिनटात झालं पाहिजे आणि आपल्याला फक्त एकच चान्स भेटणार आहे. त्याच्यानंतर should be able to run for a distance of one thousand meters in five minutes and forty seconds in one chance. त्याच्यानंतर आपल्याला फिमेलसाठी एक किलोमीटर रनिंग आहे ते फक्त पाच मिनिट चाळीस सेकंदमध्ये झालं पाहिजे आणि फक्त आपल्याला एकच चान्स भेटणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ह्याच्यातली इन्फॉर्मेशन तुम्हाला जर आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.